नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आज आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर तेराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण पंधराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीचा दर आहे एकोणावीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक एकशे दोन क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सोळाशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीचा दर आहे दोन हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर आवक सहाशे नऊ क्विंटल, कमीत कमी दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे अठराशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीचा दर आहे बावीसशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक सात हजार चारशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे चौदाशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीचा दर आहे दोन हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.